नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांचं स्वप्न आहे की शिक्षक व्हायचं आहे. शिक्षक होण्यासाठी महत्त्वाची परीक्षा ती म्हणजे असते टेट, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरच ही टेट परीक्षा जी आहे तर ती घेतल्या जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाचं जे स्वप्न आहे शिक्षक होण्याचं, दिशादर्शक होण्याचं, मार्गदर्शक होण्याचं, उद्याचा भारत घडवण्याचं ज्यांच्या मनामध्ये हेतू आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे अतिशय महत्त्वाची क्षण आहे, अतिशय महत्त्वाची संधी आहे. मग ह्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला तयारी करावी लागेल. मग ही तयारी करताना नेमकी ती कशा पद्धतीने करावी, त्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल, अभ्यासाची पद्धती कशा पद्धतीनं असावी, आपण अभ्यासक्रम कशा पद्धतीनं अभ्यासायचा, एकंदरीत स्ट्रॅटेजी कशी ठरवायची, ॲक्शन प्लॅन कशा पद्धतीनं असावा जेणेकरून आपण यशस्वी होऊ शकतो, या संदर्भामध्ये सगळी माहिती गुरुजन चॅनलवरती आप आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच ही माहिती आपणा सर्वांना उपयोगी पडेल असं मला वाटतं. या संदर्भामध्ये आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप जी सगळी माहिती आहे तर ती आपण घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील तर त्यासुद्धा आपण वेळोवेळी या व्हिडिओच्या लाईव्हमध्ये येत असतील तर त्या आपल्याला तुम्ही कमेंट करून निश्चितच विचारू शकाल. त्यामुळं हा लाईव्ह आपणा सर्वांसाठी आहे आणि तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही निश्चित विचारू शकता. तर आपण एकानंतर एक ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. शिक्षक अभियोग्यता चाचणी दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं हा लाईव्ह आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सुरुवातीला आपण ह्या परीक्षेच्या मूळ स्वरूपाकडे जाऊयात जेणेकरून ते आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं काही गोष्टी आपल्याला लक्षात येतील आणि मग एकंदरीत आपण प्रिपरेशन कशा पद्धतीनं करायची आणि आपण अभ्यास कशा पद्धतीनं करू शकतो हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करूयात टेटच्या स्वरूपापासून की नेमकं या परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीनं असतं. स्वरूप जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर लक्षात घ्या, त्या ठिकाणी दोनशे प्रश्न असतात, दोनशे मार्क असतात आणि प्रत्येक प्रश्नाला साधारणतः एक गुण असतो, म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क. आणि अभियोग्यता याच्यामध्ये एकशे वीस गुणांसाठी असते आणि बुद्धिमत्तेचा जर आपण विचार केला तर ती साधारणतः, किंवा ज्याला आपण इंटेलिजन्स असं म्हणतो, तर ती किती मार्कांसाठी असते विद्यार्थी मित्रांनो, ऐंशी मार्कांसाठी असते. आपल्याला साधारणतः दोन तास दिलेले असतात. दोन तासामध्ये आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स ऑनलाईन पद्धतीनं, म्हणजे बहुपर्यायी प्रश्न ऑनलाईन पद्धतीनं सॉल्व्ह करायचे असतात. याच्या जर अभ्यासक्रमाचा आपण विचार केला तर शिक्षणशास्त्र, सामान्य ज्ञान, तर्कशास्त्र, त्याच्यानंतर तर्कशक्ती, रिझनिंग आपण ज्याला म्हणतो, भाषा कौशल्य आणि बुद्धिमत्तेची चाचणी या संदर्भामध्ये सर्व महत्त्वाचे घटक असतात. त्या घटकांच्या अनुषंगानं आपल्याला तयारी करणं हे आवश्यक असतं आणि निश्चितच आपल्यापैकी सर्वजण ही तयारी सहज करू शकतात, फारसं काही कठीण नसतं. त्यामुळं टेटचा अभ्यास करताना जाणीवपूर्वक आपण दोन चार गोष्टींचं लक्ष ठेवलं पाहिजे की अभ्यासक्रम नेमका काय आहे, परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने आहे. तर जस्ट आपण बघितल्याप्रमाणे दोनशे प्रश्न असतात आणि दोनशे प्रश्न आपल्याला दोनशे मार्कांसाठी असतात, ठीक आहे. आणि ते साधारणतः आपल्याला दोन तासामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत, म्हणजे साधारणतः छत्तीस सेकंद प्रत्येक प्रश्नाला मिळणार आहेत, ठीक आहे. त्यामुळं अतिशय गांभीर्यानं प्रत्येक प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. वेळ खूप कमी आहे आपल्याला प्रत्येक प्रश्नासाठी आणि त्यामुळं नियोजन पद्धत अभ्यास जर आपण केला तर निश्चितपणानं या परीक्षेमध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो, अन्यथा मात्र खूप तोटा होऊ शकतो. प्रीवियस इयरचे क्वेश्चन पेपर मिळतील का असा प्रश्न आपल्याला कमेंटमध्ये विचारलेला आहे. आणि हो, मागच्या वर्षीचे जे क्वेश्चन पेपर आहेत तर ते सुद्धा आपल्याला मिळू शकतात. मग ती कशा पद्धतीने मिळवायचे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अगदी दोन मिनिटांमध्ये. फक्त आपण एकदा स्वरूप आता बघितल्याच्या नंतर पुढं नेमकं आपल्याला काय करायचं या संदर्भामध्ये आता आपण एकदा माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. विद्यार्थी मित्रांनो बघा, अभ्यासक्रमाविषयी आता आपण सुरुवातीला चर्चा करूयात. अभ्यासक्रम आणि महत्त्वाचे विषय नेमके कोणते आहेत, तर ॲप्टिट्यूड अभियोग्यता महत्त्वाची आहे, त्यामध्ये शिक्षणशास्त्र फार महत्त्वाचं आहे. शिक्षण पद्धतीमध्ये मुलांचा मनशास्त्रीय विकास कशा पद्धतीने होतो, शिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती नेमक्या कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये पियाजेची थिअरी आहे, कोहलबर्गची थिअरी आहे, तर तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अभ्यासावी लागेल, जेणेकरून अभ्यास कौशल्यांचा आपला जर अभ्यास व्यवस्थित झालेला असेल तर निश्चित त्याचाही आपल्याला खूप फायदा होईल. सामान्य ज्ञानामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असेल, भूगोल असेल, चालू घडामोडी असेल, तर ह्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला असणं आवश्यक आहे. म्हणजे चालू घडामोडींचा जर आपण विचार केला तर साधारणतः एका वर्षामध्ये नेमक्या काय घडामोडी झालेल्या आहेत हे पाहणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण फार जुन्या जर घडामोडी बघत गेलो तर त्याचा काय या ठिकाणी वापर होणार नाही. जे अलीकडच्या अपडेटेड घडामोडी आहेत, अपडेट्स आहेत, तर त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करून जर आपण अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून तयारी केली तर निश्चितच आपल्याला फायदा होऊ शकतो. जुने क्वेश्चन पेपर आहेत त्यांचा कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो तर ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आधी आपण अभ्यासक्रमाबद्दल एकदा सविस्तर जाणून घेऊयात आणि मग नंतर पुढच्या प्रश्नांकडे वळूयात. तर विद्यार्थी मित्रांनो बघा त्या ठिकाणी की हा जो विषय मी सध्या सांगितलेला होता की शिक्षणशास्त्रामध्ये जे महत्त्वाचा घटक आपण सांगत होतो की भाषा कौशल्यसुद्धा महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजीचं व्याकरण, शब्दसंग्रह आणि आकलन करणं फार गरजेचं आहे. आपल्याला एखादा उतारा दिलेला जाऊ शकतो आणि मग या उतार्यावरनं नेमकं कशा पद्धतीनं आपल्याला एका ठिकाणावरनं माहिती गोळा करून आपल्याला ती सॉल्व्ह करावी लागणार आहे, बरोबर आहे. तर तेही सुद्धा फार महत्त्वाचं राहणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपली इंग्रजी आणि मराठी भाषेवरचं जे प्रभुत्व आहे तर ते सुद्धा आपल्याला सिद्ध करावं लागतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे कॉम्प्रिहेन्शन एखादा उतारा जर दिलेला असेल आपल्याला तर उतारा कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचा जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळतील, कारण की उतारामध्ये साधारणतः पाच मार्क हे असतात आणि मग ते पाच मार्कसुद्धा आपल्याला मिळाले पाहिजेत, म्हणून तो उतारा व्यवस्थित पाहणं, त्याचं कॉम्प्रिहेन्शन करणं, त्याचं आकलन करणं आणि मग केलेल्या आकलनानुसार आपल्याला उत्तर देणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे हे भाषा कौशल्यामध्ये ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. त्याच्या पुढे जर आपण गेलो विद्यार्थी मित्रांनो तर लक्षात येईल की बुद्धिमत्तेवरती ऐंशी मार्काचे प्रश्न विचारले जातात. मग यामध्ये रिझनिंग असेल, मग त्याच्यामध्ये अनेक रिझनिंगचे वेगळे प्रकार आहेत, मग ते संख्या मालिकेचे पॅटर्न्स आपण ज्याला म्हणतो, कोडी असतात काही, उपमा ज्याला आपण ॲनॉलॉजी म्हणतो, तार्किक विश्लेषणसुद्धा करणारे काही गणित असतात जे आपल्याला सोड सोडवावी लागतात छत्तीस सेकंदामध्ये एक गणित. आपली गणितीय क्षमतासुद्धा तपासली जाते, त्यामध्ये मग गणित असेल, संख्या, टक्केवारी, सरासरी, प्रमाण, बरोबर आहे की नाही, म्हणजे नंबर्स असतील, पर्सेंटेज असेल, त्याच्यानंतर ॲव्हरेज असेल, मीन असेल, मो मेडियन असेल, हे सुद्धा आपल्याला काढावं लागतं. रेशो असेल, प्रोपोर्शन असेल, हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढावं लागतं. त्यानंतर महत्त्वाचं असतं ते म्हणजे डेटा इंटरप्रिटेशन, त्याच्यामध्ये आलेख, तक्ते, त्यांचं विश्लेषण हे करणं गरजेचं असतं. म्हणजे स्टॅटिस्टिक्सचा जो भाग आहे तर तो आपल्याला व्यवस्थित सॉल्व्ह करणं आवश्यक असतं आणि हे जर आपण एकदा जर करू शकलो तर मला असं वाटतं की फारसं काही कठीण नाही आहे. बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून फार कठीण प्रश्न विचारतात असंही नाही आहे, परंतु जेही प्रश्न विचारले जातात ते महत्त्वाचं असतं. पेसर पेपर ऑनलाईन आहे की ऑफलाईन? जयश्रीताई, पेपर जे असतं तर ते सातत्यानं ऑनलाईन पेपर असतात, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर सर आझाद मैदानावरून आज व्हिडिओ नाही का आला, मी त्याची अपडेट थोड्याच वेळात टाकतो. ठीक आहे, मागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपरचा आपला विषय आहे की ते कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं मी त्याच्याबद्दल आता जस्ट दोन मिनिटांमध्ये सांगतो. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं आपण इंटरप्रिटेशन त्याचं करू शकतो एकंदरीत. ठीक आहे, यानंतर जर आपण पुढचा भाग बघितला विद्यार्थी मित्रांनो तर तो आहे निगडीत म्हणजे तयारीसाठी कशा पद्धतीनं आपण करू शकतो. तर मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर पाहणं आपण गरजेचं आहे, सिलेबस पाहणं गरजेचं आहे. सिलेबस आणि मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर जर आपण लक्षात घेतले तर निश्चित आपल्याला याचा व्यवस्थित फायदा होऊ शकतो. जसं की एम एस सी ई ही जी वेबसाईट आहे, बरोबर आहे की नाही, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, तर त्यांच्या वेबसाईटवरनं म्हणजे W W W dot M S C E Pune dot in,
Gel pen, gel pen.
gel pen दाखवा त्यांना,
ये ब्लू है ना, पेपर देना एक
जेल पेन बाबा ते बरं आहे तिकडे, ते पाहणं गरजेचं आहे. एम एस सी ई पुणे या वेबसाईटवरून आपण जुन्या मागच्या वर्षीचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो. आपला जर टाइम टेबल व्यवस्थित बनवला तर मला असं वाटतं चार ते पाच तास अभ्यासाला देणं हे ठीक आहेत किंवा तेवढे सफिशियंट आहेत. अभियोग्यता आणि बुद्धिमत्तेसाठी जर आपण समान वेळ दिला, सारखा वेळ दिला तर त्याचाही आपल्याला फायदा होऊ शकतो.
भैया जेल पेन है,
बाबा जेल पेन द्या, हे इकडे येते, हे वरचे ते पिवळ्या कलरचे
ट्रामैक्स है क्या? ट्रामैक्स
तिथं पुढं असेल. हा बाई, हो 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 बाबा, ते साठ रुपयावाला पेन होता ना प्रायमॅक्सच्या इथं, सात की पस्तीस वाला होता तो. नहीं सर, ट्रायमॅक्स नहीं.
दूसरे जेल पेन कौन से बता दो, जेल पेन दूसरे वाले बता दो।
हाँ, अब ये है स्पेयर का एक है,
बॉक्स बड़ा कौन चाहिए मुझे?
ये
डॉम्स का कौन सा है?
ये सॉफ्टी, ये बॉल पेन है, ये ये तो कंपास बॉक्स
नहीं, ये नीचे। हाँ, ये देखा तो नहीं।
ये सर जेल में है, लेकिन ये कलर्स में है, ये वाले इसमें
नहीं, भाई मिलेगा पास में क्लाइमेक्स
ये ब्लू
पास में मिल जाएगा।
आज का बाजार सर अभी मार्केट में मिलेगा, बालाजी चौक
कितनी है?
पाँच सौ मीटर का
ये चौक पे है ना? इसका बता दो।
ऑफलाईनचे पण प्रायमॅक्सचे पण होते बाबा, संपले वाटते
कितना इसका?
एक ही सर पाचशे.
क्लाइमैक्स ही होना चाहिए।